ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आठ घरफोड्यांचा छडा लावण्यात शहापूर पोलिसांना यश. त्रेपन्न लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचे त्रेचाळीस तोळे सातशे ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत. शहर आणि परिसरात झालेल्या तब्बल आठ घरफोड्यांचा छडा लावत शहापूर पोलिसांनी प्रल्हाद विठ्ठल कवठेकर वयवर्ष तीस राहणार संगमनगर तारदाळ व उदय श्रीकांत माने वयवर्ष एकोणतीस राहणार बेगर वसाहत यड्राव अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून तब्बल त्रेपन्न लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचे त्रेचाळीस तोळे सातशे ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत.
याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की तारदाळ येथील हरिमारुती चोपडे वय चव्वेचाळीस राहणार ज्ञानेश्वर नगर यांच्या घरात एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी चोरट्यांनी कुलूप उचकटून लोखंडी तिजोरीतील पाच लाख शहात्तर हजार रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केले होते. या प्रकरणी शहापूर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती. त्या अनुषंगाने शहर व परिसरातील घरफोड्यांचा तपास सुरू असताना सीसीटीव्ही फुटेज व गुप्त बातमीदारांमार्फत या घरफोड्यांमध्ये प्रल्हाद कवटेकर व उदय माने यांचा सहभाग असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. शहापूर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकामार्फत पेट्रोलिंग सुरू असताना यड्राव परिसरात दोघे जण सोने विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्या ठिकाणी सापळा रचून पथकाने दोघांना संशयावरून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे केलेल्या झाडाझडतीत सोन्याचे दागिने मिळून आले. त्याबाबत चौकशी केली असता त्यांनी प्रथमतः उडवाउडवीची उत्तरे दिली, पण पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी तारदाळ येथील चोरीची कबुली दिली. तसेच शहापूर तीन, हातकणंगले तीन, कुरुंदवाड एक व सांगली ग्रामीण एक पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोड्या केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून एकूण त्रेचाळीस तोळे सातशे मिलीग्राम असे त्रेपन्न लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल व मोबाईलही जप्त करण्यात आला आहे. अधिक तपास शहापूर ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर करत आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर, पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, रोहित डावाळे, आयुब गडकरी, अर्जुन फातले, सतीश कुंभार, शशिकांत ढोणे, रवींद्र महाजन आदींच्या पथकाने केली. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.